तुमच्यामुळे मी वाचलो आज आणि हे जर नसतं झालं तर मी एक मोठा निर्णय घेणार होतो आत्महत्याचा.
पोलीस आहेत, सायबरवाले आहेत, हे सगळी यंत्रणा रेडी आहे. तुम्हाला काय करायचंय फक्त तर तुम्हाला बोलायचं, तुम्हाला एक्सप्रेस व्हायचं, व्यक्त व्हायचंय की माझ्याबरोबर झालायच का, माझ्याबरोबर मी अडकलोय, मला सोडवा. ह्याचं टोक म्हणजे आत्महत्या, सुसाईड, काहीतरी पिऊन मरणे हे नसावं.
तर त्याच्याबद्दल असं झालं होतं की आता हे काय आहे, आमचं जे फील्ड आहे अत्यंत अनसर्टन आहे, काही भरोसा नाही.
करेक्ट.
अहो आम्हाला लोन मिळत नाही कारण आमच्याकडे सॅलरी रिसीट नाही ना, लोन मिळत नाही. तर आमचं एक क्रेडिट कार्ड मॅक्स आउट झालं की आम्ही दुसरं काढतो. हे <laughs> असं
हे हा खरा सीन आहे ना?
खरं आहे, खरं आहे.
हो,
तो मला वाटतं
नक्की.
हा <laughs>
पहिल्यांदा हा व्यक्त झाला असेल या गोष्टीवर.
क्या बात है, क्या बात है.
ही परिस्थिती आहे आमच्या ह्याची,
अशाच मुलींसोबत सुद्धा घडतात, फक्त आम्ही मुली व्यक्त होऊ शकत नाही कारण फॅमिली आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे. तर तसं न करता व्यक्त झालं पाहिजे. अशी वेळ आपल्यावरती आली तर त्यातून कसं बाहेर निघता येईल. आत्महत्या किंवा डिप्रेशन हाच पर्याय नाहीये.
असं माझं म्हणणं आहे. <laughs>
दोन्ही इन्कम तिथेच असावी.
हा, तर कारण डबल इन्कम तर पाहिजे घर चालवायला.
वा.
आपले जे आहेत ते सगळे उडवायचे असतात.
या टिप्पणीनंतर मला असं वाटतंय की मे बी तू सिंगलच राहतोयस.
तो बघ काय बोलला.
त्यांनी इनडायरेक्टली सांगितलं डॉक्टर मुलींनी डीएम करू शकतात त्याला.
हो हो हो,
नमस्कार, मी वृषाली काणे, सेलिब्रिटी कट्टावर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर माझ्यासोबत ही आत्ता सगळी आंबट शौकीनची टीम आहे. तुम्हाला माहितीच आहेत हे सगळे कलाकार, पण तरी सुद्धा मी सगळ्यांची ओळख करून देते. अभिनेता Parth Bhalerao, Akshay tanksale, कलाकार आणि दिग्दर्शक स्वतः इथे आहेत निखिल वैरागर आणि अभिनेत्री monalisa Bagal. तर मला सांगा कसे आहात सगळे?
मस्त मजेत.
एकदम मस्त.
मजेत?
धमाल धमाल.
कितवा इंटरव्ह्यू आहे हा?
हा 100 आजचा
148.
नक्की 148 वा?
आजचा आजचा
काय खरंच आहे?
नाही खरंच आहे. नाही मग मला एक तुला प्रश्न विचारायचा आहे.
अच्छा,
तू आता म्हटली की सोशल मीडियावरती सगळीकडं खूप चर्चा चालू आहे.
चर्चा आहे. हो हो हो, कारण
नाही हे खरं आहे का? हा, नाही आम्हाला माहिती नाही कारण की आम्ही सगळे या प्रमोशन मध्येच बिझी आहेत ना, त्यामुळे आम्हाला समजून येत नाही.
नाही नाही मी नाही त्याचा सांगते कारण काय, कारण जेव्हा पहिला फोटो जेव्हा पोस्ट झाला त्यानंतर, कारण जसं ते आहे लवरे लागले, सो त्यावरनच खरं तर चर्चा सुरू झाली की अरे हे काय नाव, हे चित्रपटाचं नाव आंबट शौकीन.
तुम्हीच लोक आम्हाला हा खरंय. हा
सो अशा टाईप कमेंट्स. आणि मग नंतर जेव्हा टीजर आला, ट्रेलर पण आला, त्यानंतर मात्र अशा कमेंट्स सगळ्या पॉझिटिव्ह आहेत की टीजर आणि ट्रेलरच इतका भारी आहे तर चित्रपट त्याहून भन्नाट असणार आहे.
हा, येस येस,
तर तुम्ही काय सांगाल?
साहजिक आहे.
तर मला माझा प्रश्न मुळात हा आहे की आंबट शौकीन हे नाव कसं सुचलं आणि ही कथा जी आहे या चित्रपटाची ती कशी सुचली तुम्हाला?
ओके, आता मी हे खूप लोकांना उत्तर देऊन झालेलं आहे माझं, तरी पण मी तुम्हाला सांगतो. लॉकडाऊन मध्ये आमच्या मित्रा हा यांना नाही दिलं हो, यांना
ह्यांना नाही दिलंय ना, ह्यांना नाही दिलंय इंटरव्ह्यू.
हा
पण परत सांगतो.
अरे एक मी फक्त ना एक फक्त एक कान गोष्ट करू का पटकन?
हा
हा,
माहिती ना हो, correct correct correct.
करेक्ट आहे.
On on ready.
बर.
Yes yes yes. हा, तर ऍक्च्युअल मध्ये काय झालं माहितीये का, लॉकडाऊन मध्ये आमच्या मित्राबरोबर हा स्कॅम घडलेला होता. म्हणजे माझ्या आणि अक्षयचा तो जवळचा मित्र होता.
अच्छा.
आणि तो खूप बोलका मित्र होता आणि अचानकपणे तो 2-3 दिवस खूप बोललाच नाही, म्हणजे नाही का एकदम त्याचं बोलणं बंद झालं.
हम्म. हम्म.
मग मी आणि बाला त्याच्याकडे गेलो, त्याला विचारायला लागलो वारंवार की बाबा काय झालंय तुला नक्की.
हम्म. हम्म.
पण त्यांनी आम्हाला सांगितलं की काय नाही झालं, काय नाही झालं. आणि नंतर तो अचानकपणे त्याला आम्ही फोर्स केला तर तो फुटला. तो फुटल्यानंतर तो रडायला लागला.
बर.
मग त्यांनी आम्हाला सांगितलं की एका मुलीचा व्हिडिओ कॉल आलेला होता, तिने माझ्याकडनं अशा अशा गोष्टी करून घेतल्या. त्याच्यानंतर मग तिने मला तो व्हिडिओ पाठवला आणि व्हिडिओ पाठवून मला म्हटली की नाही का माझे खाली नातेवाईकांचे नावं पाठवले, त्यांना मी ते टॅग करीन, मी त्यांना पाठवील.
हम्म.
मला ते फार डेंजर वाटलं, माझं अजून लग्न व्हायचंय, माझं लग्न वगैरे झालेलं नाहीये. मग मी म्हटलं की तू घाबरू नको या गोष्टीला, आम्ही काहीतरी सोल्युशन करू.
हम्म.
मग आम्ही काय केलं, आमचे काही कॉन्टॅक्ट्स होते त्याचा युटिलायझेशन करून आम्ही ते काढून टाकले ते व्हिडिओज.
हम्म.
ते काढून टाकल्यानंतर तो गळ्यात पडला आमच्या दोघांच्या आणि म्हटला की नाही का तुमच्यामुळे मी वाचलो आज, आणि हे जर नसतं झालं तर मी एक मोठा निर्णय घेणार होतो आत्महत्याचा. तर मी म्हटलं बाप रे, हा एवढा स्ट्रॉंग व्यक्ती आणि हा आत्महत्येचा निर्णय घेतो म्हणजे हा विषय किती भीषण आहे.
बर. हम्म. हम्म.
मग बाल्या आणि आम्ही म्हटलं की आम्ही ऑलरेडी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतो, तर आपण ह्याच्यासाठी काय करू शकतो, तर आपण एक चांगला उत्तम चित्रपट बनवू शकतो म्हटलं.
हम्म. चित्रपट.
कारण की लोकांना आपण आपल्याकडे ही गोष्ट आहे तर आपण संदेश पोहोचू शकतो ना त्या माध्यमातून.
बरोबर.
मग आम्ही ठरवलं की याच्यावरती सिनेमा काढायचा. मग सिनेमा काढताना मग आम्हाला विचारायला की रिसर्च तर केलाच पाहिजे या सगळ्या गोष्टीवरती. मग रिसर्च करताना आम्हाला जाणवलं की वयाच्या 14व्या वर्षापासनं ते 60व्या वर्षापर्यंतचे लोक याच्यामध्ये अडकलेले आहेत.
बर.
मग ते हनी ट्रॅप स्कॅमच्या मार्फत असू दे किंवा सेक्स्टॉर्शनच्या मार्फत असू दे, खूप लोक याच्यामध्ये अडकलेले होते.
हम्म. हम्म.
मग अभ्यास करता करता आम्हाला त्याच्यावरचं एक टायटल सुचलं की ह्याच्यावरती अडकणारे जे लोक असतात ते कोण असतात, आंबट शौकीन.
आंबट.
कारण की साधा दही दूध भात खाणारा व्यक्ती जो असतो ना तो अडकत नाही याच्यामध्ये.
बरं.
याच्यामध्ये अडकतो तो तोच की ज्याला काडे सुचतात, कारण की प्रत्येकामध्ये एक किडा असतो, तो कधी ना कधीतरी वळवळतोच.
बरोबर.
आणि त्याच वळवळणाऱ्या किड्यातल्या लोकांसाठी बनवलेला म्हणजे हा सिनेमा आंबट शौकीन.
बर.
हा, आणि ह्याच्या मागे एक सबटेक्स्ट पण आहे की नाही का आंबट शौकीनच्या मागे की आंबट शौकीनांनो सावधान.
येस.
येस.
तर आता मला तुम्हाला दोघांना विचारायचं आहे की याच्या आधी सुद्धा ना असे एक चित्रपट येऊन गेलेले आहेत, म्हणजे लाईक बॉईजचं उदाहरण घेतलं तर. तर या चित्रपटाची जेव्हा तुम्हाला कथा सांगितली, ऐकवण्यात आली, तुम्हाला ह्याच्यातली काय गोष्ट नेमकी आवडली आणि म्हणून तुम्हाला असं वाटलं की नाही येस आपण आता आंबट शौकीन ह्या चित्रपटाला होकार देऊया?
सो हा लिहिलाच अक्षयने आहे, त्यामुळे त्याला पूर्ण माहितीच आहे गोष्ट काय आणि सगळं.
येस.
तर माझा सेम हे होतं, मी ऐकलं सगळं आणि म्हणलं की अरे आपण तेव्हा सांगितलं की एक आपण सिनेमा करतोय आणि त्याच्यात आपण तू आहेस, आम्ही तुला कास्ट केलंय. म्हणलं डन, काय काय प्रोजेक्टचं नाव आहे?
काय?
म्हणलं आंबट शौकीन. म्हणलं अरे आपण काहीतरी वेगळं नाव ठेवूयात का या गोष्टीचं?
<laughs> हम्म.
तर म्हटलं नाही नाही, ते गरजेचं आहे, तू आपण ये, आपण नरेशन ऐकूयात, गोष्ट ऐक, तू पात्र ऐक आणि मग तू ठरव.
हम्म.
गोष्ट ऐकल्यावर माझा पर्स्पेक्टिव्ह चेंज झालं.
हम्म.
त्याच्यानंतर पण मी त्याची काही वेळ भांडत होतो दोघांची पण, की आपण नावाचं काहीतरी करूयात, मला गोष्ट आवडली, पात्रही आवडले आणि हे मला आवडेल करायला, गोष्ट आपण नावाचं काय करूयात.
हम्म. हम्म.
तेव्हा त्यांनी कन्व्हिन्स केलं आणि त्यांनी जो पॉईंट सांगितला तो पटला मला, की ते मुद्दाम या पद्धतीचं टायटल ठेवलं गेलं की जेणेकरून तो वर्ग अट्रॅक्ट व्हावा सिनेमाकडे, आणि ज्यांना आपण टार्गेट केलंय, ज्यांना ह्यांनी जो सबटेक्स्ट सांगितला तो ज्यांच्यासाठी आहे, ज्या वर्गासाठी त्यांनी सिनेमागृहापर्यंत यावं म्हणून हे टायटल ठेवण्यात आलेलं आहे.
हम्म. येस. हम्म. हम्म. हम्म.
आणि ते खूप सोपं बॉईजचं तुम्ही म्हणलात तसंच की बॉईज असेल किंवा हा सिनेमा पण असेल, आम्ही बॉईजमधनं पण ॲट the end एक संदेश काहीतरी देत असतो.
येस. हम्म.
त्याचं कारण हे आहे की आपल्या माहिती आपलं माध्यम इन्फ्लुएन्शियल आहे, आपलं इम्पॅक्ट देणारं माध्यम आहे, तर आपलं काम आहे की आपण समाजाला काहीतरी चांगलं द्यावं, हे एक.
करेक्ट. हम्म.
दुसरं असं की समाजाला ज्या वर्गाला तुम्ही काहीतरी चांगलं सांगू पाहताय ते त्यांच्या भाषेत नाही सांगितलं त्यांना कळणार नाहीये.
हम्म. करेक्ट.
त्यांना तुम्ही बसून सांगणार की आता मी तुम्हाला लेक्चर देतो, तुला सांगतो की तुझं करतोयस ते किती वाईट आहे, तू अत्यंत वाईट मार्गाला चाललाय आणि तू आता विपश्यनेला जा, हे सांगून ते ऐकणारे नाही आहेत ना.
हम्म. बरोबर.
त्यांना इथं बस जरा, कॉफी टाक एक, माझ्याबरोबर बस, काय विषय आला नक्की, हे बोलल्यावर ते बोलणार आहेत.
हम्म.
सो त्यांच्या भाषेमध्ये त्यांचा विषय त्यांना समजवला तर तो कळणार आहे.
हम्म.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनीच हा प्रयत्न केला की आत्ताच्या अडकलेल्या ह्या जनरेशनला त्यांच्याच भाषेमध्ये थोडं काही आपल्याला त्यांना सावध करता आलं बुवा,
हम्म.
तर फार बरं होईल कॉन्ट्रीब्युशन.
आपल्याकडनं काही चांगलं काम होत असेल तर why not, असा आमचा मुद्दा आहे. तुमचा काय मुद्दा लिहिण्यामागे?
लिहिण्यामागे असंच मुद्दा आहे जे पार्थनी बऱ्यापैकी कव्हर केलेत की ही एक जातकुळी आहे जी किस्सा असा आहे की हा सिनेमा कौटुंबिक पण आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये असं घडतं का तर नाही म्हणेन मी, पण कुटुंबातले नातेवाईक आणि ओव्हरऑल त्यांचं कुटुंब धरलं तर कुठं ना कुठं हा किस्सा घडलेला तुला नक्की सापडेल.
हम्म. हो.
पण किस्सा असा आहे की ही गोष्ट आणि हा जो न्यूनगंड आहे तो बाळगला जातो अजूनही समाजात, त्याच्याबद्दल उत्कट भाव बाहेर येत नाहीत, तर ते काढण्यासाठीच म्हणून हा आंबट शौकीन आहे.
हो. हम्म. हम्म. ओके.
हे खरं तर आमचं ऑपरेशन आहे असं म्हणायला हरकत नाही या लोकांसाठी.
हम्म.
सो ते त्या पद्धतीने घेतलं लोकांनी आणि त्याच्यात सगळं करमणूक, comedy, drama, dance, item song हे सगळं त्याचं पॅकेज आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे हे सगळं त्यामध्ये टाकल्यानंतरच ते चॉकलेट बनलेलं आहे आणि ते चॉकलेट चघळायची वेळ आता 13 जून पासून लोकांची आलेली.
हम्म. हम्म.
त्यामुळे लोक ते चघळून सांगतील की ते कसं झालंय, काय झालंय.
हम्म.
आणि ओव्हरऑलच मी म्हणेन की अशा वेळी जेव्हा माणूस फसतो किंवा अडकला जातो तेव्हा त्याची पहिली भावना वेगळी असते आणि जेव्हा तो अडकतो तेव्हा त्याच्यानंतरचा तो माणूस वेगळा होतो, तो पॅनिक होतो, शॅटर्ड होतो, कोलॅप्स होतो, अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्याबद्दल घडतात आणि त्याच्यानंतर त्याला काय करावं हे सुचत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
कारण आधी त्यांनी कोणाची हेल्प घेतलेली नसती या ह्याच्यात घुसण्यासाठी, नंतरही तो घेऊ शकत नाही कारण लाजेचा प्रश्न असतो, इज्जतीचा प्रश्न असतो, समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील.
करेक्ट. करेक्ट. हम्म. लोक काय म्हणतील? हम्म.
पण या सगळ्या जो भाग आहे तो समाजाचाच आहे, समाजानेच निर्माण केलेला आहे.
बरोबर. हम्म.
तर समाजाला आपण का घाबरायचं?
बरोबर.
चूक हा माणूसच करतो, मशीन करत नाही.
करेक्ट. करेक्ट.
त्यामुळे माणूस जरी चुकला तरी त्याला सुधारायला मशीन्स आहेत, माणसं आहेत, पोलीस आहेत, सायबरवाले आहेत, हे सगळी यंत्रणा रेडी आहे. तुम्हाला काय करायचंय फक्त तर तुम्हाला बोलायचं, तुम्हाला एक्सप्रेस व्हायचंय, व्यक्त व्हायचंय की माझ्याबरोबर झालायच काम, माझ्याबरोबर मी अडकलोय, मला सोडवा. ह्याचं टोक म्हणजे आत्महत्या, सुसाईड, काहीतरी पिऊन मरणे हे नसावं आणि कधीच नसेल. त्यामुळे त्या सगळ्याला धरून एक प्रयत्न केलाय की आपण काय कशा पद्धतीने जनजागृती करू शकू. तर तो चित्रपट 13 जूनला आंबट शौकीनच्या माध्यमातून आम्ही घेऊन येतो.
वा, किती छान सांगितलंय. आणि खरं तर माझा जो पुढचा प्रश्न होता ना की हा चित्रपट कौटुंबिक आहे का, कारण आपण फॅमिली हा तो तू कव्हर केलाच आहेस.
सगळं सांगा.
तर मला ना आता मोनालिसा तू सांग की तुझ्यासोबत हे सगळे स्टारकास्ट आहे, पूजा सावंत सुद्धा आहे या चित्रपटात, तर मला ना असे काही सीन BTS आपण जे म्हणतो ना पडद्यामागची धमाल, ती मला काही ऐकायला आवडेल की ह्या सगळ्यांसोबत शूट करतानाचा एक कुठलाच एक किस्सा तू शेअर करू शकतेस का?
मी जसं वारंवार म्हणाले की मी जास्त वेळ ह्या सिनेमाच्या सेटवरती नव्हते, त्यामुळे ह्यांचे जे काही किस्से असतील किंवा ह्यांनी जेवढी धमाल मस्ती केली असेल तेवढी मी नाही केली.
बरं.
पण पूजाच्या बाबतीत मला सांगायला आवडेल, कारण मी आणि पूजा भेटलो कधीच नव्हतो, पण माझी एक काकू आहे जी आता नाहीये, म्हणजे ह्या जगातच नाहीये त्या, पण त्यांच्या मार्फत आम्ही दोघी एकमेकींशी संवाद साधायचो, पूजा आणि मी, खूप वर्षांपासून.
बर. हा. हा.
कारण ती जेव्हा रनिंगला जायची तेव्हा काकूही माझी वॉकला जायची, तर त्या दोघींची ओळख होती. त्यामुळे काकू वारंवार मला म्हणायची की तुला संधी मिळाली तर तू पूजासोबत काम कर म्हणून.
वा.
आणि राहायला सुद्धा आम्ही 2 बिल्डिंग सोडूनच होतो, पूजा आणि आम्ही कुर्ल्यामध्ये. सो ह्या सिनेमाच्या प्रमोशनच्या दरम्यान आम्ही जेव्हा एकदा दोनदा भेटलो तर ती अत्यंत गोड आहे, फार गुणी अभिनेत्री आहे आणि माणूस म्हणून ती खूपच छान आहे. त्यामुळे ती मला खरंच खूप आवडली.
वा.
आणि आम्ही जितका वेळ सोबत घालवला ती खूप पॉझिटिव्ह आहे. ती आम्हाला सगळ्यांना तिने खूप हसवलंय, प्रचंड हसवलंय. तर सेटवरती सुद्धा ती त्यांना खूप हसवत आहे, कारण ती जेव्हा असं वाटायचं ना की आता ह्यांचा थोडासा कॉन्फिडन्स लो झालाय किंवा एनर्जी डाऊन झाली की पूजा लगेच क्विकली आम्हाला सगळ्यांना हसवायची.
वा.
आणि येस, मला असं वाटतं जसं हे लोक म्हणाले तिघ जण, हनी ट्रॅप ही जी गोष्ट अशी आहे ना की ह्याच्यावरती आपण बोलणं किंवा व्यक्त होणं टाळतो, कारण आपण तो विषय अजून इतका ओपनली मांडता येत नाही. खरं अक्षय, निखिल ह्या लोकांनी धाडस केलं की ह्या गोष्टीवर सिनेमा करूया, हीच खरंच मोठी गोष्ट आहे. कारण ज्यावेळेस आंबट शौकीन हे नाव ऐकलं तेव्हाच मी निखिलला बोलले की निखिल, मी नुकतंच रावरंबा केल्यानंतर आंबट शौकीन सिनेमा, तर मला थोडंसं असं झालं होतं. तर मी त्यावेळेस त्याला म्हणाले होते की तुला बदलता आलं तर प्लीज याचं नाव बदल म्हणून. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, हीच माझी USP आहे, तर मी ते नाही हे करणार. पण त्यांनी कन्व्हिन्स केलं आम्हाला की का त्यांनी हे नाव ठेवलंय म्हणून. आणि येस, आता प्रमोशनच्या दरम्यान आम्हाला कळालंय, ते त्यांनी पटवून दिलंय आम्हाला की त्यांनी का ठेवलं हे नाव आणि ते लोकांना खूप आवडतंय मुळात म्हणजे.
वा.
तर आत्ता जसं म्हणतात ना की हा विषय खरं तर जास्त बोलला जात नाही, असे काही तुमच्याकडे कुठला सीन आहे का, किस्सा आहे का की जो तुमच्या मित्रमंडळींमध्ये झालेला असेल किंवा अगदी जवळच्या ओळखीमध्ये झालेला आहे? सुसाईड कोणतरी करतंय किंवा ज्याला असं एक डिप्रेशन मध्ये कुठली व्यक्ती अशी आहे, असं काही आहे का?
आता ज्यांनी केलंय सुसाईड तर ते तर नाही आहेत, म्हणजे त्यांच्याशी डायरेक्ट आपल्याला बोलता येणार नाही कारण ते गेले. असं कसं सांगू?
एक्स मित्र आहे.
ठीक आहे, आमचा एक मित्र आहे, आपल्याच क्षेत्रात काम करतो, आमच्या दोघांचे सगळ्यांच्या ओळखीच आहे.
बर.
तर त्याच्याबद्दल असं झालं होतं की आता हे काय आहे, आमचं जे फील्ड आहे अत्यंत अनसर्टन आहे, काही भरोसा नाही.
करेक्ट करेक्ट.
अहो आम्हाला लोन मिळत नाही कारण आमच्याकडे सॅलरी रिसीट नाही ना, लोन मिळत नाही.
हा.
तर आमचं एक क्रेडिट कार्ड मॅक्स आउट झालं की आम्ही दुसरं काढतो. हे <laughs> असं
ए, हा खरा सीन आहे ना?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हो
तो बोल, मला वाटतं
नक्की.
हा
पहिल्यांदा हा व्यक्त झाला असेल या
क्या
<laughs>
गोष्टीवरती.
बात है, क्या बात है.
ही परिस्थिती आहे आमच्या ह्याची.
खरंय, खरंय.
तर हे असं आमचं फील्ड असल्यामुळे ना ह्याच्यात तग धरायला थोडी will power जोरदार लागते आणि पेशन्स लागतात भरपूर. आणि आमचं अत्यंत परावलंबी फील्ड आहे की 40 लोकांमधनं एकाला वाटतं गोष्ट लिहावी, त्या एकाची गोष्ट पण प्रोड्युसर घेणार का नाही, घेतल्यानंतर प्रोड्युसर म्हणतो चांगले ऍक्टर आहेत का, ऍक्टरकडे गेल्यावर ऍक्टर म्हणतो चांगला प्रोड्युसर आहे का, ह्यातनं जमून जमून कसं तरी एक काम कुठून तरी जनरेट होतं. आता त्यात आपलं सिलेक्शन होणं हे त्याच्याही पलीकडचं. तर आपलं काम किती उत्तम असलं तरी हे आपल्या हातात नसतं. तर ह्याच ह्याच्यामध्ये आमचा एक मित्र अडकला होता आणि त्याला असं सतत वाटायचं की आपलं काम जमत नाही, आपल्या कधी काम येणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही. सो तो त्या खूप त्या सगळ्यात गेला होता आणि आम्ही ना खरं तर रोज भेटायचो त्याला आणि त्याशी गप्पा मारायचो, पण तो हा विषय खूप रेअरली डिस्कस करायचा आमच्याशी. आम्हाला लांबनं किंवा कोणाला पण आपल्या लांबनं बघणं असं वाटत राहतं की सगळं छान चाललंय आणि सगळं व्यवस्थित आहे. तुम्हाला कधीच कळू शकत नाही की कोणाच्या डोक्यात काय चाललंय. त्यामुळे कोणाशी बोलताना आपण हे अज्युम करावं की तो त्याचे त्याचे बॅटल्स लढतोय, जसं आपले आहेत तसे त्याचेही चाललेच आहेत, हे कायम डोक्यात असावं. आणि मला असं वाटतं की हे थोडं ब्लंट स्टेटमेंट होईल, पण असं मला 100% वाटतं की मुलांचे इमोशन्स ह्या ग्रांटेड धरल्या जातात मुलींपेक्षा.
हो.
आणि हा मला खूप नॅचरल पार्ट वाटतो की मुलींना ऐकून घेतलं जातं, मुलांना ऐकून तेवढं घेतलं जात नाही. आणि दुसरा मुद्दा मुलांचाही आहे की ते बोलतही नाही. तर आमच्या मित्राचंही तेच झालं. आणि एक दिवस अचानक आम्हाला असं कळालं की त्यांनी काय होतं गुड नाईट का असं एक काहीतरी, म्हणजे पेस कंट्रोलचं कुठलं तरी एक त्यांनी गोष्ट पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. तो वाचला त्यातून, नशिबाने तो वाचला. आता त्याचा असं आहे की तो एकुलता एक आहे एकतर, आणि त्याच्याकडे सगळे बघतात त्याच्या फॅमिलीमधले. आणि त्याने असं केल्यामुळे त्याच्या घरच्यांना पण हा खूप मोठा धक्का होता, आम्हालाही खूप मोठा धक्का होता. तर ना आम्ही त्याला समजावलं की हे काय पद्धतीने हे फील्ड वर्क होतं आणि तू आता ह्याच्या पुढे काय पावलं उचलली पाहिजेत, हे पाऊल नक्कीच नाहीये. आम्ही त्याला प्रचंड समजावलं. तर अशा घटना आपल्या आजूबाजूला नेहमीच होत असतात. सो मला वाटतं की आपण ना काहीही आपलं काम नसेल तरी उगाच कोणाला तरी कॉफीला घेऊन जावं, बसावं, बोलावं. We never know कोण कधी व्यक्त होईल, कुठल्या पॉईंटला होईल. कारण माझं हे नेहमी म्हणणं असतं की तुमचा प्रॉब्लेम हा तुम्ही बोलल्यानंतर 50% सॉर्ट होतो.
कारण आपण जेव्हा आपला प्रॉब्लेम बोलतो तेव्हा तो आपणही ऐकतो आणि तो ऍक्सेप्ट करतो. ऍक्सेप्ट केलं इथं संपला तुमचा प्रॉब्लेम. मग तो डील कसा करायचा मित्र आहेत ते सांगायला. सो तुम्ही ऍटलिस्ट बाहेर या आणि बोला. आणि जगात कोणीच धुतल्या तांदळाचं नाहीये की असं अजिबात नाही की मी जे सांगते ते खूप चुकीचं आहे आणि हे मी ह्याला कसं सांगू.
नाही.
सगळ्यांनी पापं केलेत, तुम्ही या व्यवस्थित बोला, काहीही प्रॉब्लेम नाही. सो असं आम्ही त्या मित्राला आमच्या समजावलं. तर आम्ही आणि आता मुद्दा असा आहे की या सिनेमाच्या माध्यमातून तर आमच्या अशा कित्येक असे मित्र आहेत आमचे की जे आमच्या संबंधात पण नाही, ज्यांना आम्ही कधी भेटलोही नाही, कदाचित त्यांनाही वाचा फुटेल या सिनेमामुळे, असा आमचा प्रयत्न आहे.
Very nice, very nice.
खूप छान किस्सा शेअर केला पार्थ. आम्ही एका व्हिडिओमध्ये बघतोय ट्रेलरमध्ये की तुला असं विचारण्यात येत आहे की तुला मुलगी कशी हवी आहे. सो आता काय सांगशील की तुला खऱ्या आयुष्यात मुलगी कशी हवी आहे?
कशी म्हणजे मी ते मागे म्हणलो होतो तशीच मुलगी मला हवी आहे. माझा अत्यंत सोपा क्रायटेरिया आहे, अजिबात अवघड नाही आहे.
हा.
मुलगी डॉक्टर असावी, स्वतःचा दवाखाना असावा आणि कोकणात राहणारी असावी.
अच्छा. वा.
कारण माझं एक खूप नेहमीचं ध्येय आहे की डबल इन्कम असलं पाहिजे एका घरामध्ये आणि ते दोन्ही इन्कम तिचेच असावे, असं माझं म्हणणं आहे. <laughs> हा, तर
दोन्ही इन्कम तिचेच असावे. वा वा.
वा.
कारण डबल इन्कम तर पाहिजे घर चालवायला. आपले जे आहेत ते सगळे उडवायचे असतात बाहेर.
या टिप्पणीनंतर मला असं वाटतंय की मे बी तू सिंगलच राहतोयस.
तो बघ काय बोलला.
आणि इनडायरेक्टली सांगितलं डॉक्टर मुलींनी डीएम करू शकतात त्याला.
हो हो हो, स्वतःचा दवाखाना असेल तर उत्तमच. काय आहे, माझे जे पैसे असणार आहेत ते आज आहेत उद्या नाही आहेत.
आणि कोकणातली कुठली?
कोकणातली ना मला
अच्छा.
देवगडची असेल, हा जिथं समुद्र किनारा आणि आंबे आणि मासे, उत्तम छान मासे असतील, मी स्वतः करेन, काहीच मला आवडतात
जिथं आंबे आहेत ते रत्नागिरी. वा
वा.
करायला, मी करेन. तर अशी हो हो 100%.
ते कष्ट तू घेईल. वा वा.
तर अशी एक मुलगी हवी आहे जिला आणि ना मला रसिक रसिक मुलगी हवी, रसिक शौकीन, जसं आपल्या सिनेमाचं आहे, शौकीन हवेत त्यांना, अरसिक नको बाबा.
वा वा, शौकीन शौकीन.
छान फडके, सुधीर फडकेंची गाणी लावली बाबा आणि एक मस्त रवा फ्राय मासा लावला तव्यावरती, अरे यार काय.
हा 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 हा,
आणि बाहेर पाऊस आहे, कोकणातलं कौलारू घर आहे, मरल म्हणजे काय उरलंच नाही ना, संपलं.
हो.
रिटायरमेंट काही नको आपल्याला, मस्त काजू काढायचे, सुपाऱ्या काढायच्या, काय अरे लाईफ यार, असं असं छान काहीतरी पाहिजे. केळफुलाची भाजी खायची, फणसाची भाजी खायची, अरे धमाल धमाल, असं काहीतरी आयुष्य
वा वा वा.
वा.
पाहिजे.
लवकरच मिळेल.
धन्यवाद.
येस. आणि आता एक नक्की नक्की.
असेल कोणी तर सांगा ओळखी कोकणात.
आणि तुम्ही सुद्धा प्लीज DM करा ह्याला.
हो
ठीक आहे, सगळ्या अपेक्षा सांगितलेल्या आहेत.
सोप्या
आणि येस, आता एक शेवटचा प्रश्न की हा चित्रपट प्रेक्षकांनी चित्रपटगृहात जाऊन का बघावा याची 3 कारणं सांगा.
प्रत्येकाने सांगितलं.
कॉमनली सांगितलं तरी चालेल.
सांग तू.
तूच सांग.
काय ना की आम्ही हा सिनेमा जो आहे तो मनोरंजक पद्धतीने एक गंभीर सामाजिक विषय म्हणजे जो हॅनी ट्रॅप स्कॅम आहे त्याच्यावरती भाष्य करणारा हा सिनेमा आहे. तर माझी सगळ्यांना निवेदन आहे की तुम्ही जाऊन थिएटरमध्ये 13 तारखेपासून हा सिनेमा नक्की बघा. तुमच्या कुटुंबाला सांगा, तुमच्या मित्रांना सांगा, मैत्रिणींना सांगा, सगळ्यांना सांगा आणि हा सिनेमा बघायला लावा.
सांग ना, सांग नाही कारण.
तू सांगणार आहेस?
नाही, बोल बोल.
हा सिनेमा बघावा, कारण जसं आता आम्ही म्हणालो की आपल्या आजूबाजूला अशी बरेच आपले मित्र असतात की जे फार बोलत नाहीत, तर कदाचित आपले असे जे अचानक अबोल झालेले मित्र आहेत त्यांना तुम्ही थिएटरमध्ये हा सिनेमा बघायला घेऊन गेलात तर तुम्हाला त्यांच्याबद्दल काही गोष्टी कळतील आणि कदाचित ते पण अजून लोकांपर्यंत सांगतील. सो अशा समाजातल्या घटकांना वाचा फुटावी म्हणून हा सिनेमा जाऊन बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
खिशातला मोबाईल हा तुमचा जसा मित्र आहे तसा तो राक्षस पण आहे. त्याचा उपयोग आणि दुरुपयोग हे वेळच्या वेळी बघून घ्या आणि त्या पद्धतीने ते वापरा. आणि स्कॅम, फ्रॉड्स हे प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी घडत असतात. तर या सगळ्यालाच एकत्र करून त्यावर भाष्य करणारा चित्रपट 13 जूनला आम्ही चित्रपटगृहात घेऊन येतोय. तर हा एक कौटुंबिक सिनेमा देखील आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये शेजारी पाजारी या गोष्टी घडलेल्या आपल्या कानावर असतात, आपल्याला माहिती असतात. त्यामुळे या सगळ्यालाच एकंदरीत या चित्रपटानंतर वाचा फुटेल. आणि खूप साऱ्या आत्महत्या आहेत, खूप सारे वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींना आळा घालण्यासाठी म्हणून या चित्रपटाचा नक्कीच उपयोग होईल. धन्यवाद.
13 जूनला सगळीकडेच आंबट शौकीन हा सिनेमा प्रदर्शित होतोय आणि हनी ट्रॅप हे वारंवार बोलल्या जात आहे. जसं मुलांबरोबर काही चुकीच्या गोष्टी घडतात तशाच मुलींसोबत सुद्धा घडतात. फक्त आम्ही मुली व्यक्त होऊ शकत नाही कारण फॅमिली आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे. तर तसं न करता व्यक्त झालं पाहिजे. अशी वेळ आपल्यावरती आली तर त्यातून कसं बाहेर निघता येईल, आत्महत्या किंवा डिप्रेशन हाच पर्याय नाहीये. अशा गोष्टी या सिनेमातून दाखवल्या गेल्या आहेत. त्यामुळे मी सगळ्या मुलींना आवाहन करेल की तुम्ही नक्की हा सिनेमा बघा. 13 जून आता लांब नाहीये, त्यामुळे 13 जूनला हा सिनेमा प्रदर्शित होतोय. सो बुक माय शोवरती जा लवकर लवकर आणि तिकीट्स बुक करा. Thank you.
Yes, thank you so much आणि All the best.
Thank you. Thank you.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्या मला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला Yes, thank you, bye.
सबस्क्राईब करा.